तर या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला Amravati मध्ये सकाळपासून सुरुवात झालेली आहे आणि Amravati त मतदार मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करण्यासाठी बाहेर पडतात. मात्र Amravati शहरातल्या रुक्मिणी नगर शाळा इथल्या 19 नंबरच्या मनपा शाळेतल्या या एका खोलीमध्ये वोटिंग मशीन मध्ये बिघाड झालाय, त्यामुळे अर्धा तासापासून मतदानाची प्रक्रिया खोळंबली असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे सकाळीच मतदान केंद्रावर मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे आणि आता जर पाहिलं तर इथे मी सध्या आहे Amravati च्या रुक्मिणी नगर शाळा क्रमांक 19 मध्ये. ही मनपाची शाळा आहे आणि इथे हे मतदान केंद्र आहे. मात्र या मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदान केंद्रामध्ये जो आहे तो मतदानाच्या मशीनमध्ये बिघाड झाल्याचं पाहायला मिळालं आहे आणि त्यामुळं इथे मोठ्या प्रमाणात रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहिलं तर सध्या इथे आता म्हणजे जवळजवळ अर्धा तास जो आहे तो मतदानाचा या संपूर्ण परिसरामध्ये खोळंबा झाला होता. मात्र आत्ता जर पाहिलं तर आता मतदानाची प्रक्रिया जी आहे ती सुरळीत झालेली आहे. काय नेमका बिघाड मतदान केंद्रामध्ये झाला होता?
आम्ही 6:45ला जिथं हजर राहिले, पुष्कळ श्यामनगरचे पुष्कळ लोक होते, पण ते मशीनमध्ये काही करत होते ते ॲडजस्टमेंट, पण ते होत नव्हतं, त्याच्यामुळं ते अर्धा घंटा लेट झाला आहे ते.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, मी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.